मी तुम्हाला सांगतो की मोसंबी पिवळे पडण्याचे कारणं काय राहते. आता आपण काय करतो की डायरेक्ट इथं पराठी राहिली, इथं तर मी आपला हरभरा लावलेला आहे. आता समजा इथं पराठी राहिली किंवा तूर राहिली, आपण डायरेक्ट त्याच्यावर रोटा मारतो. रोटा मारल्यानं काय होते, जे राहते ते बारीक तुरीक जे काडकं कुडकं म्हणजे पराठीचे जे गिरं राहते ते आपल्या जमिनीमध्ये पडून राहते आणि मातीच्या खाली दबून राहते, त्याच्यानं चढते बुरशी आणि ते बुरशी आपल्या झाडाला लागते. तर तुम्ही काय करत जा, पराठी जे राहते, पराठी म्हणा की कोणत्याही काड्या, त्या एक तर पेटून टाकायच्या, नाही तर मग वावराच्या बाहेर नेऊन टाकायच्या. आता दुसरं कारण म्हणजे आपण हे मोसंबी आपण तोडतो, ह्या अशा मोसंबी तोडतो आणि जे इथं जे हे जे राहते डेट, ह्या डेठावर म्हणजे तोडल्याच्या नंतर डेटावर फवारा मारणे अर्जंट गरजेचे आहे. याच्याहूनही बुरशी चढते, 100% याच्याहून चढते बुरशी. म्हणून मोसंब्या तोडानंतर पहिले फवारा मारत जा, म्हणजे 24 घंट्याच्या आत फवारा मारणे गरजेचं राहते. नाही तर मग आपण काय करतो की मोसंब्या तोडल्या आणि मग त्याच्या बाद 2-3 दिवसांनी फवारा मारतो, तसं मग तो उपयोगी नाही राहत फवारा. हे डेटापासून तुटल्यानंतर फवारा मारणं अर्जंट राहते, 24 तासाच्या आत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मेंटेनन्स कसा करतो. मेंटेनन्स तुम्ही मोसंबीचा असा करा, बारीक बारीक गोष्टीचा, किंवा इथं टरपण नाही राहिलं पाहिजे आणि बूड अतिशय म्हणजे सप्पा निंदान करून ओके. आता हे पाहू शकता हे किती सप्पा आहे बूड, ते झाडात तुम्ही पाहू शकता. अशा गोष्टी बारीक बारीक गोष्टी तुम्ही करत जा आणि टाईमशीर फवारा मारणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पाहू शकता आपले हे जे झाडं आहे, ह्या ज्या कलमा लावल्या आहे, आता हे झाड तुम्ही पाहू शकता अतिशय म्हणजे असं वाकलेलं आहे. याचं वाकल्याचं कारण तुम्हाला सांगतो. आपण जे राहतो मोसंबी जे राहते आपली, मोसंबीचं झाड लहानपणी लहानपणी आपण खोल गड्डा नाही करत. खोल गड्ड्यामध्ये झाड तुम्ही अतिशय म्हणजे चांगलं दाबून द्या आणि त्याची बांधण म्हणजे म्हणजे झाडाची कंडिशन म्हणजे अशी मोठी पाहिजे आणि ते चांगल्या गड्ड्यामध्ये दाबा झाड, खोल गड्ड्यामध्ये. जेवढं खोल झाड राहीन तेवढं झाड चांगलं राहीन. आता कैक झाडे तुम्ही बांधण पाहू शकता, म्हणजे अतिशय म्हणजे चांगली बांधण आहे. ह्याही झाडाची चांगली आहे, ह्याही झाडाची चांगली आहे. म्हणजे खोल बांधण करा, म्हणजे झाड तुमचं हवेनं किंवा गराडानं झाड घसरणार नाही, म्हणून खोल गड्डा करायचा. आणि झाडाची कंडिशन म्हणजे जेव्हा तुम्ही झाड घ्या नवीन तेव्हा म्हणजे एक हात म्हणजे त्याची हे राहिली पाहिजे असे कलम म्हणजे अंदर दाबालय, तेव्हाच झाड तुम्ही खोल गड्ड्यात दाबा. आणि झाडात कितीही हवा सुटन तरी झाड तुमचं गलडणार नाही, हे पाहू शकता. आता आपण औषध टाकलं, फवारणी मारली, झाडाची कंडिशन आता लय बरी आहे. बस एवढाच तुम्ही मेंटेनन्स करा बारीक बारीक गोष्टीचा आणि चांगला फवारा मारणे. मी व्हिडिओ टाकले, हे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, हे पाहू शकता.
झाडाची कंडिशन आता लय बरी आहे. हे झाड तुम्ही पाहिलं होतं, हे झाड पिवळं होतं. आता तुम्ही हे पाहू शकता की ह्या झाडाची बांधण पाहून घ्या. ह्या याचा डोळा आहे आणि डोळ्यापासून एक हात खोल गड्डा केलेला आहे. त्याच्यानंतर मी हे लावलेलं आहे झाड. हे पाहू शकता, ह्या डोळ्यापासून एक हात खोल गड्डा आहे आणि हे झाड कितीही हवा येईन, कितीही गराड येईन, तरी हे झाड घसरणार नाही मोठ्यापणी. ह्या अशा पद्धतीने तुम्ही लावा. इथून डायरेक्ट एक हात खोल गड्डा आहे. ह्या अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. धन्यवाद.